आज दिवसभराचे निकाल आपण प्राईम न्यूजच्या माध्यमातून जाणून घेतो आहोत आणि यातच काही महत्त्वाचे कल आता नुकतेच आपल्या हाती आले आहेत. त्यातील महत्त्वाचा कल म्हणजे सुदर्भात भाजपा आघाडीवरती आहे. त्याचप्रमाणे प्राईम न्यूजच्या माध्यमातून पुढच्या कलाकडे आपण जाऊया. गाढा मतदारसंघात सुतारी आघाडीवरती आलेली आहे. त्याचप्रमाणे वेडापूर मतदारसंघात टिकटिक देखील आघाडीवरती आहे. सबंध महाराष्ट्रातील लढतींप्रमाणेच बिस्कुटवाडी मतदारसंघात देखील चुरशीची लढत पाहायला मिळते. कधी लेले दहा मतांनी पुढे जात आहेत तर कधी चाटे दहा मतांनी सरशीवरती आहेत. त्याचप्रमाणे सुंबईमध्ये देखील तलवार आणि काडेपिटीमध्ये अटीतटीची लढत या ठिकाणी सुरू असताना दिसते आहे. Breaking news, breaking news, breaking news. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार बिस्कुटवाडीमध्ये अत्यंत धक्कादायक निकाल समोर आलेला आहे. या ठिकाणी आमदार धोंडीराव लेले हे केवळ एका मतांनी विजयी झालेले आहेत आणि पर्वतराव चाटे यांचा याच ठिकाणी फक्त एका मताने पराभव झाला. सबंध महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारा महाराष्ट्राचा निकाल म्हणजे बिस्कुटवाडी हा मतदारसंघ म्हणून पाहिला जात होता. सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे या बिस्कुटवाडी मतदारसंघात एकदम भरघोस असं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के इतकं मतदान झालं होतं, परंतु याच ठिकाणी एकाच मतदाराने मतदान केलं नव्हतं. त्याचं नाव म्हणजे वजीर भावड्या. या सर्व घडलेल्या प्रकारामुळे मात्र पराभूत झालेल्या उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालाय आणि आता ते सर्वजण या वजीर भावड्याचा शोध घेत आहेत. चला तर मग आता आपल्या प्रतिनिधींमार्फत आपण बिस्कुटवाडीमधील चालू असलेल्या घडामोडींचा आढावा घेऊयात. माझ्यासोबत फोन कॉलवर जोडले आहेत आमचे प्रतिनिधी प्रथमेश. प्रथमेश, सध्याची काय परिस्थिती आहे?
हा आकाशजी, मी आता बिस्कुटवाडीमध्ये आलेलो आहे आणि मी इथल्या गावकऱ्यांना तुमचा जो प्रश्न आहे तो मी आता विचारत आहे. अं, नमस्कार, तुमचं नाव काय?
राजेंद्र पोळ.
तर तुम्ही या गावामधल्या वजीर बावड्या ओळखता का?
कोण वजीर?
अरे हे कडगे, मी सांगतो कोण वजीर त्यो. अरे त्या वजिऱ्यामुळे तर आमच्या आमदार पडला या.
त्या वजाला सुटी नाही. आणि वजा जिथं गावचील तिथं तुझं दोन्ही पाय नाही तोडना तर नावाचा गाणा नाही. तू घावच नुसता मला, तुझं पाय तोडतो बघ. आमचा आमदार पडला इथं.
तर मंडळी, आपण बघू शकता बिस्कुटवाडीमध्ये सध्या एका मताने आमदार पडल्यामुळं कार्यकर्त्यांचा राग त्यांना अनावर झालेला आहे. तरी आपण प्राईम न्यूजच्या माध्यमातून वजीर बावडे यांना आवाहन करत आहोत की लवकरात लवकर त्यांनी बिस्कुटवाडीत यावं. कॅमेरामन प्रतीक सोबत प्रथमेश बामणे, बिस्कुटवाडी. हे बंद कर, बंद कर, चल.
अहो, अहो, ही टीव्ही दिसणार?
हा दिसतंय दिसतंय.
मी पण दिसणार का?
होय होय, सगळं दिसतंय.
आय, मी जेव्हा येतो, थांब थांब हं. हा हा, भाकरी करून ठेव. ओ, गणभाऊ गणभाऊ कुठे गेलं का?
अध्यक्ष, अध्यक्ष, अहो हाय का नाही इथं तुम्ही? अध्यक्ष, ओ अध्यक्ष, आईच्या गावात कुठे गेला अध्यक्ष काय कळना झाले. कुठं कुठं हुडकायचा, आरडून आरडून घासा वाळा बघ माझा. अध्यक्षाला कोणी गायब केला काय कळना, सगळ्या गावात कोपऱ्यानं कोपरं उडागलं. ओ अध्यक्ष, अहो ऐका नाही, हिला बघतो पुढे जाऊन, हुडाकलाच पाहिजे अध्यक्षाला, काय खरं नाही तोवर. ओ अध्यक्ष, कुठं कुठं हुडकायचा अध्यक्षाला, गाव ना गाव जाडून काढला पाक हुडकून, पण अध्यक्ष काय गाव ना, अवघडच झालंय सगळं त्या गावात. काय करू, कुठं हुडकू आता? पोलीस स्टेशनात जाऊ का? नको नको, तिकडं गेल्या पोलीस मला राऊंड घेतील आधी, आणि म्हणतील तुझा अध्यक्षाला लपवला असेल कुठेतरी. आईच्या गावात अवघडच झालंय सगळं, हुडकायचा तर कुठं अध्यक्षाला. सोन्या पण काय कामाचा नाही, वस्तू कधी नसतोय तो, पसारा कसा पडला या, आणि सोन्याच्या वरचा तो काळ्या बाळ्या, तो पण काय कामाचा नाही. बाचका असंच पडलं या, कोणी नेलं बिलं म्हणजे उचलून व्यवस्थित ठेवा येत नाही. असू दे, आपणच ठेवूया उचलून, तेवढं तर काम करूया आल्यासारखं. आमच्या गावात तर काय करून ठेवलं या दिन, किती जड आहे, मऊ लागते सगळं. हो तर अध्यक्ष, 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 अहो उठा की अध्यक्ष.
लगा लक्या लगा सकाळ सकाळ उठवायला मी. ए कसली भारी झोप लागली लगा.
अहो तुम्ही इथे येऊन का झोपलाय? उठा लवकर.
अरे काय म्हणजे, अरे रातच्याला दोन किलो चिकन खाल्लंय, जे झोप लागली तिथं झोपलं. मला वाटलं सोन्या असेल रे वस्तीवर.
दोन किलो चिकन गावलंय. दोन किलो खाल्लंय म्हणून तर आज झोपलाय. बकासूर तर होताच तुम्ही, आता कुंभकर्ण बी झाला मी. अहो दोन दिवस झालं मतदान होऊन उठा.
हा?
हा
काय सांगतोस?
मग
दोन दिवस झालं. अरे माझं मत यायचं होती मला.
आता मत इसरा. आता दोन्ही पार्ट्या तुमच्याकडे गुलाल घेऊन यायला लागले त्या.
हं? दोन्ही पार्ट्या म्हणजे आपल्या तालुक्याला दोन दोन आमदार मिळालं म्हण की मला काय भारी झालं की.
अहो काय भारी झालं, एक पार्टी जिंकल्या म्हणून गुलाल घेऊन यायला लागल्या आणि गणाभाऊ गणाभाऊचा आमदार पडला म्हणून तुमच्या फोटो गुलाल शिपडा यायला लागला या.
माझं दिलं, माझं काय विषय आहे तेव्हा.
अहो तुमच्या एका मताची किंमत तुम्हाला नाही हो माहित, पण अख्ख्या महाराष्ट्राला कळल्या. अहो एका मतामुळे एक आमदार निवडून आलाय आणि गणाभाऊचा आमदार पडला या. तुमचं काय खरं ना आता अध्यक्ष?
लक्या, मी इथं नाहीच म्हणून सांग.
नाही कुठं गणाभाऊ सगळीकडे हुडकाय लागलाय. आता तुम्हाला सुट्टी नाही अध्यक्ष.
का ना भाऊ,
अहो काय झालं तुम्हाला मत करायला? खाल्लं नाही त्याला तर आणि मत केलं नाही मी.
अरे मला जाग झाली नाही, तू तर यायचं नव्हतं उठवायला.
अहो किती ओळखायचा, दोन दिवस झालं ओळखतोय तुम्हाला. गावात अवघड झालं. एक एक मत कळलं का काय असते एका मताची किंमत?
लक्या तू गाबर बोपाटा कर. अध्यक्ष पाणी झालं, मी इथं लपून राहतो.
पाणी झाला कुठं? उठा. अहो अध्यक्ष तुम्ही म्हणला होता तसं झालं. तुम्ही काय म्हणला होता, एक दिवस हे वाजा सगळ्या बिस्कुटवाडीचं नाव रोशन करणार म्हणून. अहो तसंच झालं, सगळ्या बातम्या तुम्हीच झळकताय, तुमचाच फोटो झळकतो या. नशीब मी तुमच्या संग नव्हतो, नाही मी पण झळकला असतो असा. आता काय खरं ना अध्यक्ष तुमचं,
काय
काय करून बसलाई?
लक्या चल जाऊया आपण.
कुठे जाऊया? अहो सगळं गाव उडकाय लागलं या, जाऊया आपण.
गाव सोडून कुठे जाऊया? चल तू इथनं.
गावात मला पण घ्या.
अरे मला गरज आहे तुला ना बोल.
संक्रिया लगा इकडे गल्ली सगळी सामसूम दिसते रे.
लगा बाळ्या, इकडे पण सगळं सामसूम दिसतंय. लगा बाळ्या, काय भानगड आहे?
अरे भानगड काय भानगड लागा, हे एरिया आहे का नाही विरोध पार्टीचा एरिया आहे आणि ह्यांचा आमदार आहे का नाही पडलाय, आणि साधा सुद्धा नाही पडला, उचलून पडलाय. आणि ह्यांचे कार्यकर्ते आहेत का नाही सगळे कार्यकर्ते गायब. ह्यांच्यावर सुताक आले, सुताक कार्यकर्त्यावर सुताक. खावा मटण प्या दारवा, आता सगळं बाहेर पडते बघ, आता काय राहत नाही.
बाळ्या, अरे ती बारक पिल्लू दिसलं का तुला?
बारक पिल्लू ते खुरड्यात आहे, खुरड्यात.
हा? खुरड्यात?
हा.
अरे बाळ्या, ती खुरड्यातलं पिल्लू ना हो. अरे ती वजा दिसला का वजा?
व व व बजा.
हा.
गणाभाऊ माग बघा, गणाभाऊ पुढं बघा पुढं. अहो गणाभाऊ इथं काळ कुत्र सुद्धा दिसेना झालंय आणि तुम्हाला वजा कुठं आणू? हा
अरे त्या वजाला सुट्टी नाही. अरे त्या वजामुळं आमची सीट पडली. ते वजा गाहुला का नाही त्याला असा तुडवून तुडवून मरणार आहे. आणि मग ती बाकीची कोण कोण आहे ती का नाही त्यासनी बी सुट्टी नाही. बाळ्या ध्यानात ठेव, हे गाणा त्यासनी नाही ताणून ताणून मारणार तर नाव गाणं सांगत नाही.
अहो खरं गणाभाऊ लय वाईट झालं तुमचं, आमदार पडलं.
अरे बाळ्या सगळा बोल, नाहीतर हिथंच एका गुच्चीत चष्म्याच्या पाक्काचा दहीस काढून टाकीन.
लय.
अजे बघ त्या वजाला बघतो आणि मग तुला आणि बाकीचे बघतो.
बावे, येऊन येऊन येणार कोण?
अरे आपले आमदार शिवाय हायच कोण?
आहेच कोण?
अरे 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 अरे
येऊन येऊन येणार का? आमदाराशी आहेच कोण?
हायच कोण? अरे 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 आला रे आला, आला रे आला, आला रे आला.
आपला वाघाला, आपला वाघ, आपला वाघ,
अरे येऊन येऊन येणार कोण?
आमच्या आमदाराशी आहे कोण?
हायच कोण? अरे वा, अरे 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 आला रे आला, वाघ आला, आला रे आला, वाघ आला.
कोण?
अरेला, हे गुलाला आमच्या अंगावर पडायचं सोडून विरोधकाच्या अंगावर पडलाय. हे सगळं त्यानं नसत्या वजामुळे झाले. त्या वजाला सुट्टी नाही. त्या वजाला ताणून ताणून मारणार नाही तर नऊ गाणं सांगत नाही. गुलाला गेलाय, सुट्टी नाही. वजा वजा मेला तू, वजा तू.
अरे राजा, अरे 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 आला रे आला, अरे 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 आला रे आला, अरे आला रे आला, अरे घेऊन घेऊन घेणार कोण, अरे घेऊन घेऊन घेणार कोण?
भावा, कसं कसं
राजा कसा आहे?
एक नंबर.
अरे पण मत कोणाला केलं?
मग मी गेलो की त्या ऑफिस मध्ये, आणि ते सरकारी बाई होती, मॅडम मॅडम लय गोरी पान फेकी होती सारखी, हा. मी तिला विचारलं तुमचं चिन्ह कुठलं आहे? हा, ते म्हटले माझं चिन्ह नाही, मी नाही उभा. मग तिथंच माझा मूड गेला, नाहीतर मी त्या मॅडमला मतदान केलं नसतं मी. मग तसंच पुढे गेलो.
अरे मग कुणाला केलं?
अहो कोणाला तेच सांगतो की तुम्हाला. भाऊ भाऊ त्या मशनीपाशी गेलो आणि डोळा झाकला आणि हात ठेवलं आणि बटन दाबलं. आता कोणाला मत गेलं मला बी माहित नाही.
आणि मग तू कशाला नाचतोस रे?
लक्या, कोण नाही ना रे?
कोण नाही अध्यक्ष, पण अहो किती उशीर इथं लपायचं.
अरे काय आता लपूनच राहिले पाहिजे आपल्याला, नाही आपली कातडी सोलतील माणसं लागा.
चला बरं बाहेर बघूया, चला.
नाही कोण नाही, कोण नाही लक्या, वाचलं लागा आता तरी.
वाचलो कुठं, कधी पण येऊन ओळख दिली.
तुम्हाला आधार देतोस का बॅग घालतोस रे?
अध्यक्ष सावध करा, आली ती बघा ना, बघा तुम तुम्ही, चाललो मी आपल्या घरी.
ए कुठं चालू थांब की माझ्या बर लागा.
अहो, काय ताप मटण खाताना माझी आठवण आली का तुम्हाला? गडबड काढलं तवा आणि मग आता मार खाताना थांबवे.
अरे तवा तवा ते सोडून आता माझ्या परत थांब, मला सोडून जाऊ नको एकट्याला, नाही गाणाभाऊ माझी हाड किरकिर करेल.
हो नाही गाणा भाऊ परवा दिवशी तुम्हाला ओळखतोय, मला म्हणतो होता अध्यक्ष कुठं आहे, अध्यक्ष कुठं आहे. कसा कसा गटवला माझं मला माहिती. सोडा मला, आपलं जातो मी घरी.
अरे सोडा कुठं जाऊ नकोस, मला सोडून लक्या. लका भाऊ आहेस का कोण आहेस तू?
अध्यक्ष सोडा. भाऊ काय नाही भाऊ मी आला.
ए अरे अजून असतं लक्या. ए लक्या अरे थांब की.
अध्यक्ष का बसा
ए लक्या, ए लक्या, ए लक्या, लक्या, ए लक्या, ए, लय पण गेलं.
बसा तुम तुम्ही.
अरे कुठनं बुद्धी सुचली, मटण खाल्लं कुणास ठाऊक. पण नाही ना, लके पण मला सोडून गेले, एकटूच मी आहे. पुण्यात तावडीत गावली गेलो तर माझं काय खरं नाही बाबा. मला बहुतेक गाव सोडून पळून जायला लागतं या. इकडं पण कोण नाही. वज्या गाव सोडून पळून जा.
इथं लपलास वीर.
घाला भाऊ, घाला भाऊ. नाही, काय केलं?
थंडी बस. कुठे गेलतास रे?
कुठं नाही गेलं भाऊ.
कुठे गेलतास?
तुमच्याकडे गेलं.
हा? अरे दोन दिवस झाले सगळ्या गावात हुडकतोय, आत्ता गावलास का नाही? कुठे जाशील आता? तुला सुट्टी नाही, तुला ठेवतच नाही वजा. तुझ्या तुला वजा थांब,
नाही घाला भाऊ. कुठं आलं कुणा या मला माझ्या माग लागला.
वजा वजा थांब म्हटलंय तुला.
नाही नाही नाही
वजा, अरे कुठं पळून पळून पळशील, तुला ठेवतच नाही वजा.
नाही नाही लागल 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 नाही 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 थांबलो थांबलो नको.
अरे बाट चिव चिव मारेन, थांब थांब खाली बस. कर ए, बस कर. अरे वजा, तुला काय कम काय कमी काय काय कमी कमी करत काय कमी करत हा? अरे एवढं मोठं माझं घाव घातलास हं? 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 काय केलं? अरे दोन दिवस, अरे दोन दिवस झाले वजा तू गायब आहेस. हा, किती हुडकायचा तुला? हा, दोन दिवसानं निकाल लागले, आज गावलं माझ्या हातात. तुला वजाची ताटी होत नाही तुझ्यामुळं.
मी काय नाही केलं का मग?
तू काय नाही केलं? अरे तुझ्यामुळे तर माझ्या आबरू गेली नासक्या. तुला दगडानं ठिचून मारणार.
नाही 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 गाणं अहो मी काय
अरे माकडा, तुला काय कमी केलं तर? ए वजा, ए, सांग की सांग की सांग की सांग की काय कमी केलं, काय कमी केलं रे?
नाही काय काय
काय कमी केलं? हा, अरे डुकर, तुला एकच्या ठिकाणी लगा मी दोन तीन मटणाच्या पिशव्या दिल्या, तीन दिल्या तीन. हा, मी किती घेऊन गेलो? एक. तुला तीन दिल्या आणि पैसे प्रत्येकाला एक एक पाकिट दिलं. तुला तीन तीन पाकिट.
वाटवते गिर
माघारी माघारी देते मी, सगळं देतो माघारी.
कवा देतोस आता? माघारी घेऊन काय करू? हा हा काय करू? अरे सरपंच मला काय म्हणतोय आता? हिशोब मागतोय. अरे या गण्याला हिशोब मागतोय. अरे तुझ्यामुळं तुझ्यामुळं माझ्या एका मतानं एका मतानं सीट पडली. हा
आता देतो की मत मी.
कशाला देतोयस आता? कसं अरे तुझ्या मताच काय करू? लोणचं घालू का? हा अरे लगाला तर या तुझं लगा एकच मत. हा तुला सहा वाजून एकोणसाठ मिनिटानं ये म्हणलं, तू दोन दिवसानं आज गावलायस, लपून बसलास.
अहो, पण तुम्ही सकाळी का संध्याकाळी ते सांगितलं नाही.
हा सकाळी का संध्याकाळी तुझ्या तर बघ. अरे ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, लागतंय ना मग मरतंयस वीर. ठीक आहे.
नमस्कार मंडळी. प्रचाराच्या तोफा थंडावल्या, मतदान झालं, गुलाल सुद्धा उधळला, लोकशाही मार्गातून निवडणुका पार पडल्या. प्रत्येकाने आपापल्या वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रत्येकाने प्रचार केला. त्यातील काही उमेदवार विजयी झाले आणि काही उमेदवार पराभूत झाले आणि लवकरच लोकशाही मार्गाने सरकार सुद्धा स्थापन होईल. आम्हाला या बिस्कुटवाडीच्या माध्यमातून तुम्हाला एकच आव्हान करायचं आहे, निवडणुका संपल्या, विषय संपला. एकमेकातले ह्या निवडणुकापुरतीचे हे भांडण, हे वेदावे हे जागच्या जागी तिथंच सोडून द्या. मी या पक्षाचा, तू त्या पक्षाचा, यामध्ये विभागले जाऊ नका. उलट अर्थी जे सरकार आता स्थापन होणार आहे किंवा आपण ज्या उमेदवाराला आता निवडून दिलेला आहे त्यांचा पाठपुरावा करून आपापल्या भागामध्ये कसे विकास कामे आणता येतील किंवा करता येतील ह्याचा आपण विचार करावा. नव्याने स्थापन होणाऱ्या सरकारला बिस्कुटवाडीच्या माध्यमातून एकच विनंती करतो की त्यांनी जनादराचा आदर ठेवून दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी व महाराष्ट्राचा जास्तीत जास्त विकास करावा. बिस्कुटवाडीकडून नव्याने स्थापन होणाऱ्या सरकारला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.